सकाळीच तिची लगबग सुरू झाली. मुलांना शाळेत पाठवून ती तयार झाली. पिशवीत काहीतरी कोंबून ती बाहेर पडायला निघालीस की आतून आवाज आला, कुठं मरायला चालली? रात्रीची डोसून पडलेला तिचा नवरा अजूनही खाटेवरच होता. शेजाऱ्यासोबत कालच भांडण झाले होते. यांच्या धिंगाण्यामुळे मारसुद्धा खाल्ला होता. आज कामावर जाणार नव्हता तो. हिने सुद्धा आज मालकिनीला सुट्टी मागितली होती. हिने दारातूनच आत डोकावले. जाऊन येते जरा कामावर. मालकीनने लवकर यायला सांगितले आज. जेवण तयार करून आहे. सायंकाळी येईल लवकर. तो तसाच ऐकून पुन्हा तंगड्या वर करून पडला. ही पिशवी घेऊन निघाली. बस स्टँडवर आली. बस लागली, सुटायला वेळ होती. तेवढ्यात बस स्टँडवरील दुकानाकडे तिचे लक्ष गेले. खोबऱ्याचे लाडू दिसले. तिने पर्स उघडली. आतील संपत्ती मोजली. पुन्हा विचार केला. बसचे येण्या जाण्याचा खर्च वगळता 10 रुपये शिल्लक राहणार होते. आतून समाधान झाले तिचे. तशीच दुकानात जाऊन तिने एक लाडू कागदात गुंडाळून पिशवीत कोंबला. बस सुरू झाली. मागे पडणारे गाव आता तिला अनोळखी वाटू लागले. रस्ता परिचयाचा होता. मनातील ओढ वाढत चालली होती. दगदग वाढत चालली होती. फार दिवसांनी तिने तो रस्ता मापला होता. डोळ्यात पाणी जमा व्हायला लागले की ती पदराने पुसून काढत होती. त्यातच तिला तंद्री लागली. 2 तास गाढ झोपी गेली. तेवढ्यात कानावर आवाज पडला, बाई, आलं तुमचं गाव. दचकून उठली आणि खाली उतरली. धुळीचे लोट उठवत बस निघून गेली. मात्र तिच्या मनातील धूळ आज न्याहून निघाली होती. तो वास तिला परिचयाचा होता. नाकावरचे डोळे जणू तिला कशी आहेस हे विचारत होते. ती निघाली. गावच्या वेशीपाशी आली, पण कुठे जायचे या विचारात पडली. तिने तसाच मार्ग बदलला. झपझप चालू लागली. शेतीचे बांधे नजरेत पडले. एक एक शेत ओलांडत ती पुढे निघाली. श्वासाची अधीरता वाढतच चालली होती. एका शेतीजवळ ती येऊन थांबली. एक माणूस विहिरीची मूठ धरून होता. अंगाची काठी झालेला होता तो. ती त्याच्याकडे बघतच राहिली. हळूहळू चालत ती मागे येऊन उभी राहिली. दादा, एवढे शब्द फुटले. त्याने वळून बघितले. डोळे पाणावले. अनेक वर्षांनी बहीण आलेली. काय बोलू काय नको असे झाले दोघांना.
पण सध्या फक्त बघतच राहिले. चल घराकडे, तिकडेच बोलूया. तो पुटपुटला. नको दादा, घाईने आलोय. सायंकाळपर्यंत घरी पोहोचायला हवे. मुले येत शाळेतून, म्हणून सरळ इकडे आले. बरं बस इथेच. बाकी येणे कसे झाले? तिने पिशवीत हात टाकून एक पाकिट काढले. ते उघडून लाल धाग्यांची एक राखी बाहेर काढली. अरेच्चा, आज राखी होय? गेली अनेक वर्ष हा सणच विसरायला झाला होता. आई वडील गेले, मागे कर्जाचे डोंगर, त्यात हाती असलेली शेती विकावी लागली. त्यातही बहिणीच्या नवऱ्याने मागितलेला हिस्सा, आपल्या बायकोने घातलेला धिंगाणा, यात कुणाच्याच हाती काही लागले नाही. ताटातूट मात्र झाली. कर्ज फेडून शिल्लक एवढी सुद्धा उरली नाही की वाटणी करून दोघांचे समाधान होईल. त्यानंतर आज दोघे एकमेकांना बघत होते. त्याने हात पुढे केला. तिने राखी बांधली. आरतीचे ताट नव्हते, मात्र तिच्या भरल्या डोळ्यांनी भावाचे औक्षण होत होते. बस स्टँडवरील दुकानातून आणलेला भावाच्या आवडीचा खोबऱ्याचा लाडू तिने भरवला. त्याचे सुद्धा डोळे भरून आले. नवे जुने सर्व बाहेर पडले. सुख दुःखाच्या गप्पा रंगात आल्या. आज दोघेही लहान झाले होते. तुटलेली नाळ पुन्हा जुडली होती. दुपार उलटून गेली होती. तिने विहिरीवर जाऊन चेहऱ्यावर पाणी मारले. अनेक दिवसांपासून मनावर साचलेली धूळ धुवून निघाली होती. पदराने चेहरा पुसतच ती म्हणाली, येतो दादा आता. बस मिळाली की सायंकाळ आधी घरी असणार. राहून जा आज, असे त्याला म्हणायचे होते. पण त्याला माहिती होते ही घरी येणार नाही आणि परत गेली नाही तर हिचा नवरा धिंगाणा घालणार. बरं, सांभाळून जा, नमस्कार करतो, म्हणत तिने त्याच्या पायाला हात लावले. तिला वर उचलताना त्याची नजर तिच्या फाटल्या ब्लाऊजमधून डोकावणाऱ्या तिच्या पाठीकडे गेली. तिला ते कळाले तसेच तिने लगबगीने ते दारिद्र्य झाकण्याचा प्रयत्न केला. त्याचे डोळे डबडबले. तिने मान खाली टाकली. भरून आलेले डोळे भाऊ बघू नये म्हणून तशीच चालायला निघाली. हा मात्र स्तब्ध उभा होता. तिच्या पाठमोऱ्या देहाचे दूर जाण्याचे ते क्षण त्याला असह्य होत होते. थोडे दूर जाताच तिने मागे वळून बघितले.
त्याचे डोळे भरून आले होते. दोन्ही हात त्याने पायजमाच्या दोन्ही खिशात घातले. तसेच रिकामे खिसे बहिणीला दाखवले. ती हसली आणि तशीच पुढे चालायला लागली. त्याला तिचे हसणे कळलेच नाही. ती नाक्यावर आली. बसमध्ये बसली. बस चालायला लागली. तिच्या नेहमीच्या जीवनाकडे तिचा पुन्हा प्रवास सुरू झाला. बसमध्ये शेजारची बाईसुद्धा माहेरी जाऊन येत होती. काय ग, भावाने काय दिले राखीला? ती फक्त हसली. आज तिला तिचा भाऊ परत भेटला होता. आजची कथा अत्यंत छोटी पण हृदयाला स्पर्श करून जाणारी आहे. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे. अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. धन्यवाद.